निनाई ॲग्रो बायोटेक प्रायव्हेट लिमिटेडचे उत्पादन प्रोटोमिल. शेणखत आणि तत्सम सेंद्रिय खतांना उत्तम पर्याय म्हणजे प्रोटोमिल. कोकणातील सर्व पिकांसाठी, भाजीपाल्यांसाठी, फळे फुलांसाठी उपयुक्त. 25 वर्ष लोकांच्या, शेतकऱ्यांच्या पसंतीस उतरलेलं खत म्हणजे प्रोटोमिल खत. भात पिकासाठी प्रोटोमिल हे उत्तम सेंद्रिय जीवाणू खत आहे. रासायनिक खत वापरणं किंवा युरिया वापरण्याची गरज नाही. एकंदरीत कोकणातील सर्व शेतीवर पिकांसाठी उपयुक्त सेंद्रिय खत म्हणजे प्रोटोमिल खत. सावंतवाडीत वैश्य भवन इथं वैश्य समाजातील 10वी, 12वी तसेच पदवी प्राप्त गुणवंत विद्यार्थ्यांचा गौरव करण्यात आला. मान्यवरांच्या हस्ते गुणवंतांचा गौरव झाला. सावंतवाडी वैश्य भवन इथं वैश्य समाजातील 10वी, 12वी तसेच पदवी प्राप्त गुणवंत विद्यार्थ्यांचा गौरव करण्यात आला. वैश्य समाज सावंतवाडीच्या वतीनं आयोजित कार्यक्रमात मान्यवरांच्या हस्ते गुणवंतांचा गौरव करण्यात आला. यावेळी व्यासपीठावर राज्याचे उपसचिव आणि सहमुख्य निवडणूक अधिकारी मनोहर पारकर, माजी नगराध्यक्ष ॲडव्होकेट दिलीप नार्वेकर, वेंगुर्ला माजी नगराध्यक्ष सुनील डुबळे, वैश्य समाज अध्यक्ष रमेश बोंद्रे, उपाध्यक्ष पुष्पलता कोरगावकर, अशोक नाईक उपस्थित होते. कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान माजी नगराध्यक्ष दिलीप नार्वेकर यांनी भूषवलं होतं. यावेळी बाळासाहेब बोर्डेकर, रवींद्र स्वार, नरेंद्र मसूरकर, ॲडव्होकेट गोविंद बांदेकर, गीतेश पोकळे, समीर वंजारी, अरुण भिसे, साक्षी वंजारी, दीपक म्हापसेकर, संतोष गावस, आबा केसरकर, अनिल भिसे, सचिन वंजारी, पोकळे, नार्वेकर आदी उपस्थित होते. कार्यक्रमाचं प्रास्ताविक रमेश बोंद्रे यांनी केलं. सूत्रसंचालन संजय म्हापसेकर तर आभार बाळासाहेब बोर्डेकर यांनी मानले. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.